नवनिर्वाचित खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूह कुमठे आयोजित भव्य आणि दिव्य असं खासदार केसरी मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा एकूण गट पळाले अडतीस आणि या अडतीस गटामध्ये सात सेमी घेतले. प्रथमतः या ठिकाणी या मैदानामध्ये ज्या बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ कुमठे, संयोजक, आयोजक यांच्या वतीने आपलं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आपण या मैदानामध्ये सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. सुंदर अशा मैदानासाठी झेंडा पंच म्हणून ज्यांनी काम पाहिले ते सोमनाथ जगदाळे पेडगाव आणि सुनील मुळीक मुळीकवाडी यांचं सुद्धा या ठिकाणी संयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे सुंदर असा लाईव्ह प्रक्षेपण दाखवलं ते पी थ्री लाईव्हचे पवन यादव येरवळेकर यांचा सुद्धा या ठिकाणी संयोजक कमिटीच्या वतीनं धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे सहकारी मित्र निसर्गाची नाळ युट्यूब चॅनलचे या ठिकाणी अमोल मोठे यांचं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. सुंदर असा निकाल पंचांचा निकाल पंचांनी काम केलं ते सर्व निकाल पंच यांचा सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आणि या ठिकाणी फायनलचा निकाल पंचाने आणून दिला तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील सात गाड्या फायनल साठी पात्र झाल्या, परंतु या मैदानामध्ये फायनल साठी सात पैकी चार गाड्या बाद झाल्या आणि राहिलेल्या तीन गाड्यांचा निकाल या ठिकाणी दिला जातोय. तास क्रमांक पहिल्यांदा उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र झालेली गाडी तास क्रमांक एक मधून पाहिलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर माऊली ही गाडी उत्तेजनार्थासाठी पात्र झाली.
सुंदर गाडी पळाली. सिद्धनाथ प्रसन्न पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर माऊली, सरकार ग्रुप नेवडे आणि श्रद्धा प्रकाश बनगर माऊलीकरांचा वजीर नाईन वन सिक्स आणि त्याच्याबरोबर पळाला प्रमोद शेटगुले महम्मदवाडी पुणेकरांचा व्हाईट गोल्ड पक्षा. सुंदर अशी गाडी पळाली मिथुन ड्रायव्हर आवरवाडीकरांनी. ही गाडी आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षिसाची मानकरी.
दुसरी गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थासाठी पात्र झाली. तास क्रमांक दोन मधून पाहिली गाडी नारा ऋषिकेश चव्हाण वरुण सिरसवडी या गाडीचा उत्तेजनार्थ क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. नायरा ऋषिकेश चव्हाण वळू शिरसवडी, सरपंच रामभाऊ कांगडे पांढरे संग्रामपूर शिर्डी, ऋषिकेश शंकर गाडगे जालना
सामना निकाल झाला होता.
यांचा लक्ष चाळीस चाळीस आणि त्यांच्याबरोबर पळाला नगरसेवक अमोल वाघमारे वडूजकरांचा मातार आणि या गाडीला सेमीला सामना निकाल झाला होता. बबलू सेठ फुलारे द्वारली, बंडाला वाडे आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा हरण्या आणि त्याच्याबरोबर पळाला तयागुर कोलेवाडीकरांचा तेजा. ही गाडी बाळू ड्रायव्हर मांडवेकरांनी पळवली. ही गाडी आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी.
तिसरी गाडी उत्तेजनार्थासाठी पात्र झालेली गाडी आळवलनाथ प्रसन्न दांगवडी ही गाडी तिसरी गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थासाठी पात्र झाली.
सुंदर गाडी पळाली. अलवटनाथ प्रसन्न दांगवडीकरांचा सर्जा आणि त्यांच्याबरोबर पळाला राजनंदिनी चौधरी वारजे पुणे, पळवान राहुल हरिदास मडवी कुंभार खानपाडा डोंबिवली यांचा शिवा. सुंदर गाडी पळवली बंटी ड्रायव्हर हरिश्चंद्रीकरांनी ती आजच्या मैदानाची उत्तेजनार्थ बक्षिसाची मानकरी.
आणि चौथी गाडी उत्तेजनार्थासाठी पात्र झालेली गाडी तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी नंदिनी ॲग्रो फार्म मधुबन ग्रुप देवाची उरळी ही गाडी उत्तेजनार्थासाठी पात्र झाली.
सुंदर गाडी पळाली Nandini agro farm Madhuban group देवाची उरोळी प्रशांत शेवाळे किरण राऊत यांचा विराट एकतीस बत्तीस आणि त्याच्याबरोबर पळाला अशोक कांबळे बावधनकरांचा थैमान. सुंदर अशी गाडी पळवली पिला ड्रायव्हरने त्या आजच्या मैदानाची उत्तेजनार्थ बक्षिसाची मानकरी.
आजच्या मैदानासाठी खासदार केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील तीन नंबरचा मानकरी, तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सात मधून पळाली गाडी सरपंच सुनील मसने, मायरा पंकज मसने, तानाजी माने, केदार ग्रुप कोरेगाव या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली सरपंच सुनील मसने, मायरा पंकज मसने, केदार ग्रुप कोरेगाव, राजवीर अमोल शिंदे कोरेगाव, तानाजी माने कोरेगावकरांचा बलमा आणि त्यांच्याबरोबर पळाला स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम आणि अण्णा भुजबळ शिरसटवाडीकरांचा सुंदर. सुंदर अशी गाडी पळवली प्रशांत ड्रायव्हरने ती आजच्या मैदानातील तीन नंबरची मानकरी.
खासदार केसरी भव्य आणि दिव्य मैदानात आयोजित द्वितीय क्रमांकाचा मानकरी द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी तळेश्वर प्रसन्न कुमारी आयशा एनडी पाटील सरकार ग्रुप नेवरी या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली तळेश्वर प्रसन्न कुमारी आयुषा इंडेशेठ पाटील बुरदुल मुंबई आणि सरकार ग्रुप नेवरीकरांची रायफल पळाला आणि त्यांच्याबरोबर पळाला प्रणव किसन शिंदे मोराळे यांचा सम्राट. सुंदर अशी गाडी पळवली अक्कोडावर अपसिंगकरांनी ते आजच्या मैदानातील खासदार केसरी मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
खासदार केसरी भव्य आणि दिव्य मैदान संपन्न झाला. त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक चार मधून पळाली गाडी अभिजित दशरथ जाधव सस्तेवाडी फलटण बाबूशेठ माने घरनिकी या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली अभिजित दशरथ जाधव सस्तेवाडी फलटण या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं बाबूसेठ माने घरनिकी, बाळासाहेब माने घरनिकी आणि एम जे ज्वेलर्स म्हैसूरकरांचा राजा आणि त्यांच्याबरोबर पळाला दत्तू पाटील दरेकरांचा पाखऱ्या. सुंदर अशी गाडी पळवली अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांनी याच्या मैदानातील खासदार केसरी मैदानातील एक नंबरचे मानकरी. सर्व विजय बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.